आणि आमचा विरोध नाही हो त्यांना. मी म्हणतो त्यांनी तिथं काय ठेवलं घ्यायचा म्हणून आंदोलन करत नसतो. आम्ही आंदोलन न्याय मिळावा म्हणून करीत असतो. विरोध करायचा, कोणाची तरी दुश्मनी कोणाचं तरी ऐकून अंगावर घ्यायची म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही. काही मिळावं, राजकीय फायदा व्हावा म्हणून आंदोलन करणारे आम्ही नाही. तुम्ही खुनशेपणानं करताय. तुमच्या लेकराला आहे राव आरक्षण मिळून द्या ना आमच्या लेकराला. तर असं कुठं असतं का? तुमच्याकडे कोणत्या मंत्र्यांनी यावं नाही यावं याचा मालक मी थोडाच आहे. मी थोडाच राष्ट्रपती म्हणून जा रे तिकडे 5-25 जण या जरा एक फेरफटका आणून मी काय माझ्या काय हातात आहे का काय? बरं तिथं 100 मंत्री आले, मला काय दुःख आहे बा? ज्याला दुःख कोणाला असतं, ज्याला आपण विरोधक मानलं त्याला. आम्ही त्याला विरोधकच नाही मानला. आता किती बारा सांगू, मानलंच नाही आणि मानणार की नाही.
विरोधक पण आहेत.
आता सगळ्या महाराष्ट्रालाच माहिती आहे ना, ओबीसीचा मराठ्यांचा वाटोळा करणारा कोण? लय पाप डोक्यावर घेतलेले त्यांनी. ओबीसीचा सुद्धा, गोरगरिबाचं, 12 बलुतेदारांचं, मराठ्यांचं सुद्धा लय. आणि आता धनगर बांधव सुद्धा त्यांनीच घेतलेलं. हा, धनगर बांधवांचा इतका वापर केला त्यांनी मागे सभा घेऊ घेऊ, तेवढ्या सभा बरं का, जाहीरपणानं सांगतोय मी, तेवढ्या सभा जर ST आरक्षण धनगरांना मिळावं म्हणून जर त्यांनी घेतल्या असत्या ना, आता बोध मिळाल्या असत्या. त्यांनी धनगराचा शब्द सुद्धा नाही काढला की धनगरांना ST मधून आरक्षण मिळावं, एक शब्द सुद्धा नाही काढला त्यांनी. म्हणजे त्यांच्या लेकरा सुद्धा पाप डोक्यावर घेतलं. त्यांचे लेकरं धनगरांचे त्यांनी सभेला बोलवले, पण आरक्षणाचा विषय त्यांना नाही मांडला. एवढं जर त्या ST आरक्षणासाठी लढले तर मागच धनगर बांधवांना आरक्षण मिळालं असतं.
पाटील, एक महत्वाची मागणीबद्दल आता विचार सुरू झालेला आहे.
धनगर समाजाचा घात हा धनगर समाजाच्या नेत्यांनी केला.
नाही नाही, असं नाही म्हणता येणार, असं नाही म्हणता येणार. परंतु धनगर बांधव एक खरंच लहान मोठा भाऊ, प्रामाणिकपणाने बोलायचा. तुम्हाला आमच्या रोष व्यक्त जर करायचा असेल तर मग त्याला आमचा नाविलाज आहे. पण एक प्रामाणिकपणाने जर बोलायचं असेल तर फक्त दुसऱ्या नेत्याचं ऐकून तुम्ही करू नका. धनगर बांधव ताकदवर आहे, धनगर बांधव गरिबीत खूप जगतोय. फक्त नेत्यांनी हे मनावर घ्यायला पाहिजे, आपल्या लेकराला आरक्षण मिळवून द्यायचं आणि एसटीतूनच द्यायचं. मराठे खांद्याला खांदा लावून उभा राहणार त्यांचे.
तुम्ही म्हणताय की एनटी मध्ये आरक्षण द्या असं तसं, आणि यांची राजनीती.
जाऊन दे त्याला, बसा म्हणा कवर.
54 लाख नोंदी ज्या सापडल्या आहेत त्यामुळं ओबीसीला धक्का कसा बसणार नाही हे आम्हाला सांगा.
त्यांना मी भाषाच कळणार नाही. मी त्यांच्या लेकराच्या बाजूने बोलतोय धनगराच्या, आणि ते मला विजे एन तीन हे शिकवायला लागले. काय प्राथमिक शाळेत काय शिक्षक झाले का तुम्ही? हा, बोर्ड घेतला आणि फळा घेतला आणि लागले लिहायला खडून लगेच. मी बोलतोय धनगराच्या लेकराच्या बाजूने, ते चांगले व्हावे, ते मोठे व्हावे, त्याच्यासाठी ताकद लावा. आणि कुंकड बरळत असले तर तुमचा उद्योग तुम्ही बघा, बघू आम्ही आमचा.
महत्वाचा विषय आहे जात गणनेचा.
भुजबळांना टार्गेट करून भाऊ म्हणायचं असा सगळा हा खेळ सुरू.
मला विचार
आता हे कोण म्हणतंय?
ते तेच
अच्छा, मग शेवटी आणखीन त्याचीच माया आहे.
भुजबळांना टार्गेट करून धनगरांना भाऊ म्हणताय असं राजकारण सुरू.
तुम्हाला काय करायचं? मी त्याला टार्गेट करीन नाही तर काही करीन, तुमचं आणि आमचं काही आहे का? त्याने आमच्या याच्यात फोडा घातला. हे असले तुम्हाला फुकट दुसऱ्याचे भांडणं विकत घ्यायची सवय लागली, ही चूक हे फक्त. म्हणून गोरगरीब धनगर बांधव अडचणीत आला.
म्हणजे धनगरांना सवय
हा, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं का उद्यापासून आम्ही भाऊ बी म्हणून नाही असं म्हणायचं का? मग ते कोण म्हणतोय त्याला असं म्हणायचं का की आम्ही उद्यापासून एकमेकाला भाऊ म्हणू नये, एकामेकाच्या मागं लागावं रोज, शांतता राहू नये, सलोखा चांगला टिकला नाही पाहिजे, ही ही याच्यासाठी आंदोलन उभा केलेले आहेत का? मग जातीय दंगली व्हावा, जातीय तेढ निर्माण व्हावा यासाठी केलेले आहेत का? मग जाऊ द्या, आता मला उद्यापासून त्यांच्यावर बोलायचं बी, बघू आम्ही आमचं.
भावाभावाचा विषय काढला तर ओबीसी लक्ष्मण हाके असं म्हटले की जरांगे नेहमी आम्हाला भाऊ भाऊ म्हणतात, मराठा ओबीसी भाऊ भाऊ आहे, पण तुम्ही ओबीसीच्या घरात बसून ओबीसीचं घर उद्ध्वस्त करत असाल तर आम्ही त्यांना भाऊ कसं मानतो?
चालू द्या तुमचं, धन्यवाद. चलो,
तो जो मुद्दा, ते जो तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे त्याच्यामध्ये विजयंती हा जो प्रश्न ते उपस्थित केला आहे, त्याचा एकदम साधा प्रश्न आहे की विमुक्त जाती आणि भटक्या जमाती त्याचा आपण त्यांच्यासाठी विजयंती वेगळी कॅटेगरी केलेली आहे आणि धनगर समाज जो आहे तो भटका आहे, मेंढ्या वगैरे घेऊन, त्यामुळे त्यांना त्या विजयंतीमध्ये टाकलेला आहे.
आजची जी कॅबिनेट होती ना,
असा इतका साधा प्रश्न आहे तो आणि त्याची वेगळी कॅटेगरी केली तरी सुद्धा ते ओबीसी मध्ये करतात.
ते सांगितलं मी त्यांना, पण ते म्हणतात अर्थ काय तर मला काय घेणं देणं नाही. जाऊ द्या, मला त्या विषयात बोलायचंच नाही आता.
मुळात अर्जी बद्दल
हा, आता माझ्या लक्षात आलं त्यांची भावना काय आहे काय नाही, लक्षात आलं.
जात गणनेवरून सगळ्या
आम्ही किती तळमळीनं बोलतोय, आम्ही काय त्यांचा फायदा घ्यायला बोलतो का? बरं, एक साधंच उदाहरण देतो, इथून पुढे ही विषयच बंद करतो. मला जर तुम्ही ते तसले प्रश्न विचारायला लागले मग आता NT VJNT म्हणजे काय सांग. 10 महिने झाले मी धनगराला आरक्षण देईन म्हणतोय, किमान देईन तरी म्हणतोय, तरी एकही धनगर बांधव आत्मा आमच्या बाजून नाही, एकही राज्यातला. असा कोणचा आंदोलक हो की तो जर इतकं बोलून जर आपल्या बाजूने येत नसेल तर तो म्हणून जाऊ तिकडे ते येतच नाही तर काय बोला त्यांच्या बाजूने. तुमच्यापासून जर आम्हाला काही फायदाच नसेल आम्ही काय बोलावं तुमच्याकडून? तरीही मी रोज बोलतोय की धनगराला आणि मुस्लिमांना आरक्षण आमचा प्रश्न मिटल्याच्या नंतर सरकार कसं देत नाही ते मी बघतो, अंगावर घ्यायचं ठरवले. आणि तुम्ही उगा कोणाचं तरी ऐकून असले प्रश्न विचारणार, जस काय आम्ही दाटूमुठी म्हणतो अशी भाषा लोकांना भासवायचा प्रयत्न करणार आणि तुमच्याच पोरायचं तुम्हीच वाटोळं करणार, खोटं आमच्या विरोधात लढणार. आणि आम्हाला तुमच्या बाजूने बोलत असून बी जो तुमचा खरा शत्रू आहे त्यो त्यांनी खाऊ दिलं नाही, त्यांनी तुम्हाला राजकीय आरक्षण घेऊ दिलं नाही, त्यांनी महामंडळ खाऊ दिले नाही, त्यांच्याशी तुम्ही ही करताय. आणि इथं आम्ही तुमच्याकडून बोलतो, तुम्ही आम्हाला असं बोलताय, म्हणजे ते झालं ते बळच ये आम्हाला चिटक तू, बळच चिटक तू, असं झालंय. आमच्या महामंडळातून तुम्ही फायली घेतात तरी आम्ही तुम्हाला काही म्हणत नाही.
इतके आम्ही मोठ्या मनाचे लोक आहेत.
नाही, पण काय झालं माहिती? सरळ सरळ आता या आंदोलन आणि तुमचं आंदोलन ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद आता खूप जास्त हॉट म्हणजे गरम व्हायला लागला.
करायचं आहे त्यांना, वाद नाही फाद नाही, खेड्यापाड्यात काय नाही काय नाही. हे राजकीय लोक करायला लागले ते ओबीसीचे धनगर बांधवांच्या आडून त्यांना आरक्षण आहे, त्यांनी त्यांच्या एसटीसाठी लढावं, त्यांना त्यांच्या लेकराचं कल्याण होईल. यांचं ऐकून लढायला जाताना काही होणार नाही. मी ओबीसीतून घेतल्याशिवाय थांबत नाही. बाकीचं मला इथून पुढं माहित नाही.
जातीनुसार गणण्याचा विषय आहे. आता पुन्हा बंद पडला तर पुन्हा वर येतं. काल छगन भुजबळांनी सुद्धा जातगणना झाली तर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील असं त्यांचं.
ते असलं उकरून आणतं बाबा रोज संध्याकाळी काय काय लिहित का काय काय रोज सकाळी वेगळंच उकरून आणतात आणि यांच्या पुढे ठेवून देतं आणि ते तिकडे बस रोज येतं आणि या आमच्या गोरगरीब ओबीसी जनतेसमोर ठेवतंय आणि कुंकट जातं काय परत मेळ लागत नाही त्याचा. परत 2-4 दिवसांनी एखादा प्रश्न उकरून आणतं टाकून देतं, इकडं लगेच सुरू होतं. असं ते असे उकंडे उकरास सवय लागली याच्यावर, नुसतं उकांड्यात लोळाल्यासारखा खेळ येतात. हा ते
बरं, आंतरवाली
पण जात गणनेच्या बाजूने की विरोधात आहे?
करणार तुला काय करायचं ते विरोधात नाही, मी बाजूने नेतो आहे. तुला काय करायचं ते कर. तू एखादं रजिस्टर घेऊन का तू कारण मोजीत बसा ना रोज तिथं काय घेणं नाही मला. सरकार असू दे कोणी बी जास्त ओबीसीतून मराठी आरक्षण घेणार, कोणी जास्त असू
ओबीसी जास्त आहेत का मराठी जास्त आहेत?
ते त्यांनी तुम्हाला आणखी एक प्रश्न विचारलाय.
मला काय विचार तिकडे सरकारला विचार ना मग,
ते जरांगे केवळ तरी पण ते विचार ते म्हणतात की जरांगे हे विचारवंत आहेत का, त्यांना काय कळतं, ते फक्त भुजबळांना टार्गेट करतात.
हा, आणि ओबीसी संपवण्याचा घाट घालता येईल.
कारण तिकडे ते ते बुगाच बसले दिसते
बरं, आंतरवालीत बैठका सुरू आहे. परत तुम्हाला ते आंदोलन संपून अशी गावकडे परत.
आंतरवाले हलवूनच देत नाहीत लोक. चलो धन्यवाद.
हे थांबा ना, ते तुमचा मृत्यू झाला आहे असं छान व्हायरल झालेलं आहे.
असं धन्यवाद नाही.
पोलिसांनी गुन्हाही दाखल केला.